नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावणात 4 गुरुवार 4 कामे करा, विश्वास ठेवा, अशक्य शक्य होईल, स्वामी सोबत असतील, भिऊ नकोस. मराठी वर्षाच्या चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण मास सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महात्म्य वेगळे आणि विशेष असेच आहे. श्रावण गुरुवारी बृहस्पती पूजन केले जाते. गुरुवारी कोट्यवधी स्वामी भक्त स्वामींची विशेष सेवा करतात. श्रावणातील गुरुवारी केलेली स्वामी सेवा, पूजन, नामस्मरण, उपासना विशेष मानले जाते. श्रावणातील 4 गुरुवारी अशी करा स्वामींची सेवा. गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. गुरुवार 31 जुलै 2025 ते गुरुवार 21 ऑगस्ट 2025 या कालावधीतील 4 गुरुवार येतात. या सगळ्या गुरुवारी शक्यतो एकसारखी स्वामींची सेवा करावी. अनेकदा धकाधकीच्या काळात सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्रांचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे असे सांगितले जाते. एक म्हणजे घरच्या घरी स्वामींचे विशेष पूजन करणे. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करावा. दुसरे म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून वाटावी. तिसरे म्हणजे स्वामींचा सर्वात प्रभावी तारक मंत्र, स्वामींच्या अन्य मंत्रांचा जप, स्वामींचे श्लोक, श्रोत्रे, पठण यांचे पठण करावे. शक्य असेल तर एक जपमाळ म्हणजे 108 वेळा तारक मंत्राचा जप करावा. चौथे म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेणे. याशिवाय शक्य असेल तर सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस स्वामींची आरती करावी. सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागणीला प्रदोष काळा स्वामींची आरती करावी. या गोष्टी करणार असल्याचा संकल्प घ्यावा. संकल्प पूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार मानावेत. या संकल्पात अनावधानाने काही कमतरता राहिल्यास किंवा करताना काही चूक झाल्यास स्वामींसमोर क्षमा याचना करावी. श्रावण गुरुवारी शक्य असेल तर स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत यांचे पारायण करावे. यातील नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करावा. ही स्वामी चरणी अर्पण करावी. अगदीच काही नाही, श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा 108 वेळा म्हणजे एक जपमाळ किंवा यथाशक्ती जप अवश्य करावा.
मनापासून सेवा करावी. सेवेत खंड पडू देऊ नये. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातील अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.